हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Pushplila fashion world and रेसिपीमध्ये. फ्रेंड्स,
तर बघा, आज आपण बघणार आहोत 34 इंचची bahi cutting आणि त्यामध्ये ही जी bahi आहे ही लॉंग bahi cutting करणार आहोत आणि त्यातल्या त्यात लॉंग बाहीची कॅप हाईट काय घ्यायची असते, किती घ्यायची असते ह्याबद्दल आपण इथे माहिती घेणार आहोत. आणि त्यात आपण ही जी bahi cutting करणार आहोत ही डायरेक्ट कापडवरती करणार आहोत. तर चला, तर बघा फ्रेंड्स, जर तुमची bahi ही जर का अस्तरची bahi असेल तर तुम्ही तिथे अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे आणि जर विदाऊट अस्तरची असेल तर तिथे 1.5 इंच आपण एक्स्ट्रा घेतो.
10 प्लस अर्धा इंच आपण जास्त घेतो, घेतला. त्यानंतर 34चा चौथा भाग 8.5 येतं, तर इथे घ्यायचे चौथा भाग. ठीक आहे. त्यानंतर इथे कॅप हाईट येणार आहे 3 इंच. ठीक आहे. इकडे वरती 1 इंचवर मार्क करायचं आहे, इकडे पण 1 इंचवर मार्क करायचं आणि इकडे पण 1 इंचवरती मार्क करायचं. ठीक आहे. त्यानंतर इथे आपण सरळ लाईन घ्यायचं मारून आणि इकडे पण इकडे लाईन मारायची आपल्याला सरळ खालच्या बाजूला. ठीक आहे. त्यानंतर इकडे आता याचा मध्य काढायचा आहे आपल्याला. ठीक आहे. त्यानंतर ह्या दोन्हींचा पण आपल्याला मध्य काढायचं असतं आणि हा दोन्हीचा पण आपण इथे मध्य काढला. त्यानंतर अर्धा इंच इकडे, ठीक आहे, आणि अर्धा इंच इकडे मार्क करायचं. आता आपण कटिंग करून घेऊया. सरळ कट करायचं आहे, त्यानंतर सरळ जाऊ द्यायचं आहे आणि वरचा भाग कटिंग करून घ्यायचा. ठीक आहे. त्यानंतर असं करायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर दोनच पालव घ्यायचे आणि आपल्याला हा फक्त 2 पदरचा गोलवा कटिंग करायचा. ठीक आहे. तर ते आपली ही bahi cutting झाली आहे. हे बघा, ही इकडची bahi असणार आहे आणि ही इकडची bahi असणार आहे. हे बघा, ठीक आहे.
तर फ्रेंड्स, हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल फ्रेंड्स तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि खूप सारा सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये फ्रेंड्स, तोपर्यंत नमस्कार.